जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हो का? हॅलो.
हॅलो, सुनताय ना?
हां बोला.
मी प्रमोद बनसोडे बोलतो.
ह
मी ह्याच्या अगोदर पण केलता एकदा फोन.
हां बोला ना.
मला जरा सेवा घ्यायची होती.
मी नाही देत दादा सेवा.
हा, तुम्ही नाही देत मला माहिती आहे. मी राजेंद्र केलता फोन मगाशी थोड्या वेळापूर्वी, ते म्हणले संध्याकाळी 9ला करा म्हणले.
मग करा ना त्यांना तेव्हा.
हा हा, तेव्हा करतो की.
हां.
तुम्हाला पण करावं म्हटलं तसं.
मी सेवा नाही देत दादा पण.
हा हा, तुम्ही नाही देत, बरोबर आहे.
हां हां हां. तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल ना तर मग करा.
हा हा हा
आणि हा नंबर ना आता शाळेला गेलाय.
हा हा.
आपल्या व्हिडिओच्या मागे जो रोजच्या व्हिडिओच्या मागे येतो ना तो नंबर आहे आता.
छोटासा अनुभव सांगू काय मी एकदा? थोडासा आहे.
ह्या नंबरवर सांगताय? सांगा.
आमची 9-10 एकर जमीन आहे, 9 एकर.
बरं.
मंगळ तालुक्यात. तर झालं काय असं होतं, आम्ही नवीनच मोटर पाईपलाईन आणली केली होती.
बरं.
आणि मोटर मग आमची विहीर पण त्या खाली 70-80 फूट आहे ना.
हां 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 हां.
तर खाली एक आडी म्हणून एक थोडा हे असे सप सोडलेला आणि त्या खाली आणखी विहीर खोदलेली आहे.
बरं.
तर तिथं मी मोटर टाकली वरती, खाली बसवली एकट्यानं नेऊन.
अच्छा. हां.
आणि पाणी ओढत नाही म्हणून आत गेलो. त्या आडी थोडीच तो खोल होती, जास्त नव्हती खोल.
अच्छा. हां.
तर पाण्यानं फुटबॉल, माझा हात काय नाही खालच्या फुटबॉल लागला गेला असा.
अच्छा. हां हां.
तर मोटर घसरली, त्याला काय फाउंडेशन केलं नव्हतं, काय नव्हतं. मोटर घसरली आणि एकदम सपाच्या ते सेंटरला मला वाटलं आता इथे आता इथे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हटलं, तशी मोटर जागेवर थांबली.
हां. हां हां हां.
वा, हा अनुभव मी खूप दिवस झाला आला होता, 10 भरपूर दिवस झालं.
अच्छा, अच्छा, अच्छा. कुठून बोलताय तुम्ही?
मंगळवेढा, मंगळवेढा तालुका सांगोला, मंगळवेढा, सोलापूर जिल्हा.
हां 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 हां.
हा.
बरोबर बरोबर. खूप छान दादा.
स्वामी समर्थ सर.
मग मी शेअर करते हा दादा.
हा हा, हो हो. कधी येणार हा नंबर हे अनुभव हा?
हं. अनुभव? हा एप्रिल.
एप्रिलला का?
हो हो दादा. कारण कसं आता खूप हे अनुभव झालेत ना म्हणून.
बर बर बर. हा हा.
हां.
हा एवढं, हा बरं बरं.
मी शेअर करते हां.
हा हा हो.
चालेल.
हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.